काही म्हणा.
मला लवकर.
आमची लाडाची सुनबाई, काय सांगू हिची नवलाई.
मोठ्याने म्हणा ना, ऐकू येते त्यात.
नवऱ्याच्या कानात सांग, तुमचे माईबाप पाहिजे नाही. जित्यापणी मरण आमचं आम्ही डोळ्यानं पाहिलंय र, पाहिलंय र. लग्न झाल्यावर माईबाप सोडून पोरग येगळं राहिलंय र. लग्न झाल्यावर माईबाप सोडून पोरग येगळं राहिलंय र. कसं राहावं आणि कसं खावं, कसं राहावं आणि कसं खावं, अशा म्हातारपणात आता कुठं कामाला आम्ही जावं.
चला घ्या आपण.
शेतीबाडी घरदार सारा, शेतीबाडी घरदार सारा, पोराच्या नावाने लिवलंय र, लिवलंय र.
अगं पुण्या झाडाला तरी लाव ना. कांताबाई दिसत नाही त्याच्यात.
लग्न झाल्यावर माईबाप सोडून पोरग येगळं राहिलंय र. लई जपलं आम्ही पोराला तळहाताच्या फोडावानी. सुख दुःख पाहता, सुख दुःख पाहता पाणी डोळ्यातून वाहिलंय र, वाहिलंय र. लग्न झाल्यावर माईबाप सोडून पोरग येगळं राहिलंय र. लग्न झाल्यावर माईबाप सोडून पोरग येगळं राहिलंय र. आमची लाडाची सुनबाई, काय सांगू हिची नवलाई. नवऱ्याच्या कानात सांग, तुमचे मायबाप पाहिजे नाही. जित्यापणी हे मरण आमचं आम्ही डोळ्यानं पाहिलंय र, पाहिलंय र. लग्न झाल्यावर मायबाप सोडून पोरग येगळं राहिलंय र. लग्न झाल्यावर मायबाप सोडून पोरग येगळं राहिलंय र.